तर मित्रांनो बघा, इथं आपल्या दापोली राजाचा पाटपूजन सोहळा आहे.
पिढी लोक आहेत, तुम्ही थोडी जागा ठेवा जेणेकरून त्यांची कला सादर करण्यासाठी एक जागा मिळेल.
त्यानिमित्ताने आपल्या दापोलीतील चार गोविंदा पथक इथे सलामी देणार आहेत. बघा, सगळे आलेत आणि त्यांना आता सलामी लावण्यासाठी चान्स देत आहेत.
थोडं थोडं मागवा, थोडं एक एक पाऊल मागवा आपण.
तर मित्रांनो, कृष्णाई गोविंदा पथक आता थर लावतायत हे बघा.
प्रेक्षकांना विनंती आहे, टाळ्यासाठी कोणतेही पैसे लागणार नाहीये. कृपया या खेळाडूंचं मनोधैर्य उंचावं ह्याच्यासाठी तुमच्या टाळ्यांची आणि मनोधैर्याची गरज आहे.
तर मित्रांनो, पाच थर लावतायत कृष्णाई गोविंदा पथक.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
अतिशय उत्कृष्ट असा हा मनोरा यांनी रचला. धन्यवाद, धन्यवाद.
तर मित्रांनो, आता सहा थर लावतायत कृष्णाई गोविंदा पथक मौजे दापोली.
पुन्हा एकदा कृष्णाई गोविंदा pathak jalgaon आपली कला सादर करत असताना,
तर सहा थर लावतायत हे बघा,
माफ करा, कृष्णाई गोविंदा pathak मौजे दापोली.
मौजे दापोली.
टाळ्या झाल्या पाहिजेत, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. हे होतं कृष्णाई गोविंदा pathak मौजे दापोली, बुरटेवाडी मौजे दापोली.
तर मित्रांनो हे बघा, आता कृष्णाई गोविंदा पथकाचे सलामी देऊन झालेले आहेत दापोलीच्या राजाला.
सर्व पथकांनी याच ठिकाणी थांबायचे मंडपात.
आता काळकाई गोविंदा पथक दापोली सलामी देणार आहेत दापोलीच्या राजाला.
आपली झाल्यानंतर पथकाने मंडपात आपण ज्यांची या ठिकाणी संधी असेल.
हे बघा, रेडी होत आहे काळकाई गोविंदा पथक. तर मित्रांनो, काळकाई गोविंदा पथक काळकाई कोंड थर लावतायत आता हे बघा. ते बघा, आता थर लावायला सुरुवात केलं नाहीत काळकाई गोविंदा पथक काळकाई कोंड. तर तीन थर झालेत लावून, बघूया किती थर लावतायत ते. चौथा थर गेलाय.
पाचवा आणि सहावा
सावकाश सावकाश, वरच्या थरावर असणारी मुलगी
आणि सहा थराची सलामी आहे. दापोलीच्या राजाला दिलं नाही. काळकाई गोविंदा पथक काळकाई कोंड्याने
श्रवण चोरगे का वरती? अतिशय सावकाश.
खूप उत्कृष्ट असे यांनी सहा थर लावलं नाही.
पुन्हा एकदा काळकाई गोविंदा पथक आपल्या समोर ही कला सादर करते.
तर पुन्हा आता दुसऱ्यांदा सलामी देत आहेत काळकाई गोविंदा पथक दापोलीच्या राजाला. हे बघा,
आणि शेवटच्या थरावर जाणारी ही धाडसी मुलगी आहे कार्तिकी गवळी. कार्तिकी गवळी शेवटच्या थरावर जाणारी.
पाच थराची सलामी दिला नाही काळकाई गोविंदा पथकाने. तर मित्रांनो, यानंतर श्रीराम गोविंदा पथक दुबळेवाडी थर लावणार आहेत.
तुमच्या माहितीसाठी सांगतो,
बघा, श्रीराम गोविंदा पथक दुबळेवाडी आता लावतायत थर.
हे आहे श्रीराम गोविंदा पथक दुबळेवाडी गिमवणे.
तीन थर लावलं नाहीत, चौथा थर चढला आणि पाच थराची सलामी आहे.
सर्वात वरती जाणारा धाडसी हा साई लांबे. साई लांबे हा मुलगा.
पाच थराची सलामी दिला नाही.
टाळ्यांच्या गजरात त्याची सलामी दिसली पाहिजे आपल्याला. हा साई लांबे. गेली अठ्ठ्याहत्तर वर्षांची परंपरा असलेला हा गोविंद पथक
मित्रांनो आता hinduraj Govinda Pathak Dapoli यांचं हे थर लावतात बघा.
गाजावाजा केला. कोकणातून जाणारं पहिलं गोविंदा पथक हे प्रो गोविंदामध्ये पहिल्या सोहळ्यामध्ये ज्याची निवड झाली ते गोविंदा पथक म्हणजे hinduraj Govinda Pathak jalgaon.
प्रो गोविंदा फायनलमध्ये पोहोचलेले आपला दापोलीतील एकमेव hinduraj Govinda Pathak दापोली यांचा थर लावत आहेत. तर आता पहिल्यांदा पाच थर लावत आहेत.
पहिले पहिले पाच थर, दुसऱ्या वेळी सहा आणि शेवटी सात. आणि पाचव्या थरावर जाणारी धाडसी कन्या आहे मुग्धा शिगवण. मुग्धा शिगवण ही पाचव्या थरावर आहे. आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांची सलामी आपण घ्यायची आहे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये
तर मित्रांनो बघा, हे पाच थर आपले टर्न मारतायत जागेवरती.
वा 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 वा.
उत्कृष्ट असा थरांचा नजराणा इथे दाखवणार आहे. ते बघा,
ही मुग्धा शिगवण धाडसी मुलगी आपल्याला काही संदेश देते.
पाच थर जागेवरती फिरत आहेत. दापोलीतील एकमेव गोविंदा पथक ज्याने सलग तीन वर्ष आठ थर लावले असा hinduraj Govinda Pathak दापोली.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. जगास जगास.
खूपच सुंदर अशा प्रकारे पाच थर लावले आहेत त्यांनी. सो तर मित्रांनो इथं चार एक्क्याची सलामी देत आहेत hinduraj Govinda Pathak. आणि
हिंदुराज पथकाचे हे चार एक्के आणि वरती जी तुम्हाला शेवटच्या थरावर दिसते सावली मोहिते ही महाराष्ट्राची कन्या सावली मोहिते आणि त्यांचे चार एक्के.
हे बघा, चार एक्क्याची सलामी दापोलीच्या राजाला हिंदुराज गोविंदा पथकाने दिलं नाही. खूपच कडक एकदम उत्कृष्ट अशा प्रकारे हिंदुराज गोविंदाने चार एक्के दिलं.
पाचव्या थरावर सावली मोहिते.
खूप असा सुंदर कंट्रोल दाखवलं त्याने.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
चला हात वर करायचं आणि बोलायचं श्रीपती रामचंद्र की.
गोविंद
ते बघा किती फास्ट बघा पाच थर लावले नाहीत.
हा शेवटच्या थरावरचा खेळाडू कुणाल भुवड.
मित्रांनो आता hinduraj Govinda Pathak Dapoli सात थर लावत आहेत.
बोल श्री मरियाई माते की.
मित्रांनो इथं सात थराची सलामी देतात दापोलीच्या राजाला.
सर्व हिंदुराज गोविंदा पथकाच्या सभासदांनी जवळ राहायचंय. आपण सात थराची ट्राय करतोय. आपला प्रयत्न कसा चांगला होईल याची आपण विनंती.
चार थर लागले तर आता पाचवा थर जातोय वरती.
मस्त. तीन एके उचलणारा विशाल शिंदे, त्याच्यावरती दोन कुणाल बुवड, त्याच्यावरती विहान मांडवकर.
हे बघा बेस बेस बघा किती मजबूत आहेत.
मस्त.
हे वरचे तीन एक्के
एक दोन तीन चार पाच सहा नंबरला सहा, सात नंबरला उभा राहतोय विहान. सावकाश, कंट्रोल कंट्रोल. मस्त मस्त मस्त.
सात थराची सलामी दिला नाही दापोलीच्या राजाला. बघा
मस्त कुणाल बसला, मस्त विशाल बसतोय, मस्त कंट्रोल, मस्त छान छान एकदम मस्त.
हे बघा, सात कडक सात तर असे उतरवले.
जसं आपल्याला प्रो गोविंदासाठी जाण्यासाठी दापोलीकरांचं प्रेम होतं, तसंच आज आपल्या दापोलीकरांचं प्रेम आपल्यावर कितपत आहे हे बघण्याचं आपल्याला सगळ्यांना hinduraj Govinda पथकाला एक भाग्यच आहे. तसेच आमच्या जोडीला असणारे तिन्ही पथक हे आमच्या जोडीला कायमस्वरूपी आहेत, म्हणून आम्ही मुंबई या ठिकाणी प्रो गोविंदामध्ये जाऊ शकलो आणि पुढच्या फेरीत पात्र झालो. तसंच दापोलीकरांचं खूप खूप प्रेम hinduraj Govinda पथकावर कायमस्वरूपी राहू दे अशी सर्वांना विनंती करतो.
तर हे बघा, खूप असे सुंदर सात थराने दापोलीच्या राजा सलामी दिला नाही.